नमस्कार श्रोते, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार खासदार प्रतापराव जाधव व आमदार संजय रायमुलकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास चौरे आणि माजी सरपंच सौ नीता कैलास चौरे यांच्यासह अनेकांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. मौजे भोसा, तालुका मेहकर येथे माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास चौरे व माजी सरपंच सौ नीताताई कैलास चौरे यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी शिवसेना नेते खासदार प्रतापरावजी जाधव साहेब आणि आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांच्या हस्ते शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचे शिवसेना पक्षात स्वागत करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी दीड वर्षापूर्वी आम्ही वेगळा निर्णय घेतला. मात्र सत्तेत आल्यानंतर घेतलेला प्रत्येक निर्णय हा शेतकरी, कष्टकरी, कामगार, आदिवासी, महिला, विद्यार्थी यांच्या हितासाठी असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. शिवसेना प्रमुखांचे राम मंदिर बांधण्याचे आणि काश्मीरमधून तीनशे सत्तर कलम हटवण्याचे स्वप्न पंतप्रधान मोदी यांनी पूर्ण केले आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत त्यांचे हात बळकट करण्यासाठी कामाला लागा. इतर रखडलेल्या प्रश्नांना आता नक्की गती देऊ, असे बोलताना त्यांनी स्पष्ट केले. यावेळी शिवसेना पक्षाचे आजी माजी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीत साथ भगविला, मराठांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक ना, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक ना.
लोकप्रिय आमदार साहेब यांच्या शुभ हस्ते आज रोजी या ठिकाणी.